मित्रांनो, जर तुमच्या शेतामध्ये जाण्यासाठी जर तुम्हाला रस्ता नसेल तर तुमच्या शेताला रस्ता कशा प्रकारे मिळवायचा ह्याचा सविस्तर व्हिडिओ आज आपण बनवलेला आहे. मागच्या कालावधीमध्ये पण आपण रस्त्याबाबतचे दोन तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, पण बऱ्याच लोकांनी मला कॉमेंट केले की सर आम्हाला सविस्तर व्हिडिओ बनवून सांगा की त्याच्यात कागदपत्रे कशी आम्हाला लागणार आहेत, कोणकोणती लागणार आहेत, तपशील काय आहे, म्हणजे काय प्रक्रिया आहे, त्याची सविस्तर आम्हाला व्हिडिओ बनवून द्या जेणेकरून आम्हाला ते सोपं जाईल. तर आजचा पण व्हिडिओ तोच घेतलेला आहे की जर एखाद्या शेताला रस्ता नाही तर आपण रस्ता कशा प्रकारे मिळवू शकतो. आता शेत आहे तर शेतला शेताला रस्ता शंभर टक्के असणार आहे, पण रस्त्या असणं आणि नसणं ह्याच्यात फरक काय आहे मित्रांनो, की आपलं एखादं क्षेत्र शेत असतं आणि त्या शेताला आपण जो रस्ता वापरत असतो तो ठराविक ठिकाणी अशा प्रकारे आहे की कोणीतरी मेहरबानी खाती आपल्याला वापरायला रस्ता दिलेला असतो. आणि पुढच्या काला काला काळात कसं होते की थोड्या वर्षानंतर एखादा जो शेती शेतीसाठी जो आपण रस्ता वापरत आहे तो शेतकरी आपल्याला रस्ता येणं जाणं बंद करून टाकतो, म्हणजे कोणत्याही कारणास्तव तो आपल्याला येणं जाणं बंद करून टाकतो, कारण की त्याच्या शेतातून आपण रस्ता वापरत असतो. तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की सर आमचा रस्ता आहे पण तो परमनंट नाही, म्हणजे जो एखादा रस्ता आहे तो टेम्पररी रस्ता आम्ही वापरत आहे, तर आम्हाला नवीन शेत रस्त्यासाठी मागणी कशा प्रकारे करता येईल किंवा जो आम्ही आता शेत रस्ता वापरत आहेत तो आम्हाला परमनंट रस्ता म्हणजे कायदेशीर रस्ता कशा प्रकारे बनवता येईल त्याची सविस्तर माहिती द्या. अशा प्रकारे भरपूर कॉमेंट होते. कॉलवर पण मला विचारलं गेलं, कॉलवर तर मी सगळ्यांना समजवलं की अशा अशा प्रकारे तुम्हाला करावं लागेल तर तुम्हाला तो जो चालू रस्ता आहे तो तुम्हाला परमनंट करता येईल. तर आजच्या आपण टॉपिकमध्ये मी तुम्हाला सविस्तर मुद्दे सर आज मी तुम्हाला समजवणार आहे की कशा प्रकारे तुम्हाला अर्ज करायचा आहे, कुठे करायचा आहे, कोणत्या कायद्या अंतर्गत करायचा आहे, कालावधी काय लागणार आहे, काय प्रक्रिया आहे, त्याची संपूर्ण माहिती देणार आहे. तर सुरू करूया आपण मित्रांनो, उशीर न करता आपण व्हिडिओला स्टार्ट करणार आहे. तर आजचा टॉपिक तर मी तुम्हाला समजवला तरी मी समजवतो, शेतीला रस्ता नाही कसा मिळवायचा हा आज आपला टॉपिक आहे. तर त्याच्यात जी अधिनियम आहे तो जमीन महसूल अधिनियम आहे तो एकोणीसशे सहासष्टची कलम एकशे त्रेचाळीस म्हणजे एकशे त्रेचाळीस कलम आहे ही तहसीलदारच्या अंडरमध्ये येते. रस्ता देण्याचा अधिकार हा तहसीलदारला दिलेला आहे, म्हणजे त्यांना तो पॉवर दिलेली आहे. तर तहसीलदारना आपण एकदा अर्ज केला की त्याच्यानंतर आपल्याला लगेच रस्ता मिळत नाही, कारण की त्याच्यासाठी पण प्रक्रिया आहे, स्थळ पाहणी केली जाते, डॉक्युमेंट वगैरे पडताळणी केली जातात. एखाद्या शेतकऱ्याच्या रस्त शेतातून आपण जर रस्ता घेत असू तर त्याचं कमीत कमी नुकसान होईल असं पण धरलं जातं, जेणेकरून त्याचं पण स म्हणजे कमी नुकसान झालं पाहिजे. बऱ्याच लोकांनी असं सांगितलं की सर आम्हाला मधून रस्ता पाहिजे, म्हणजे ज्या शेतातून आम्ही रस्ता मागत आहे तो आम्हाला बांधावरून न घेता आम्हाला मधून रस्ता पाहिजे, तर अशा प्रकारे रस्ता मिळत नाही. तर त्यांना तशा प्रकारे प्रॉब्लेम येतात की ते मधून रस्ता मागितल्यामुळे त्यांना मग रस्ता मिळत नाही. तर आज आपण कायदेशीर बघणार आहेत आणि शंभर टक्के रस्ता मिळणार. मी जर हा तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण बघितला, ह्याच्यात जे मी मुद्दे मांडलेले आहेत ते जर पालन केले तुमच्या अर्जामध्ये आणि तुम्ही सगळ्या प्रोसिजर स्टेप बाय स्टेप पालन केल्या तर शंभर टक्के तुम्हाला रस्ता मिळू शकतो. तर त्याच्यात सगळ्यात आधी तुम्हाला जो अर्ज भरायचा आहे तो एक लेखी तक्रार अर्ज आहे. आता लेखी तक्रार अर्ज कशा प्रकारे तुम्ही सबमिट करणार, कारण की जर तुम्ही असं बघितलं तर ह्याच्यासाठी आपल्याजवळ मी मागच्या व्हिडिओमध्ये पण एक अर्ज दिलेला, पण तुम्हाला तुम्ही शेतकरी आहेत, शेतकरीचा अर्ज हा शेतकऱ्यासारखा असला, साधा सिंपल असला तरी चालणार आहे. असं नाही आहे की एखाद्या वकील थ्रूच तुम्हाला अर्ज करायचा आहे, एखाद्या टायपरायटर थ्रू तुम्हाला अर्ज करायचा आहे, कारण की शासनाने आपल्याला सवलत दिलेली आहे की तुम्ही कशाही अर्ज करणार तरी तो स्वीकारला जाणार आहे. तर त्यासाठी आपल्याला एक लेखी अर्ज करायचा आहे. मग लेखी अर्ज कसा असणार आहे, एक तुमचा प्लेन पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावर मी मुद्दे इथे लिहिलेले आहेत, कशा प्रकारे लिहायचा आहे ते आपण पुढे समजणारच आहेत. तर एक लेखी तक्रार अर्ज घेतल्यानंतर आपल्याला शेतीचा एक कच्चा नकाशा आपल्याला तिथे जोडायचा आहे. आता कच्चा नकाशाच्या बद्दल पण मला भरपूर कॉमेंट आले की सर आम्हाला कच्चा नकाशा कशा प्रकारे जोडायचा त्याची पण सविस्तर माहिती द्या. तर आपण या व्हिडिओमध्ये समजणारच आहेत. तर मित्रांनो मी तुम्हाला कच्चा रस एक नकाशा उदाहरणार्थ बनवून दाखवतो जेणेकरून तुम्हाला पण सोयीस्कर होईल. तर समजा एक हा एक रोड आहे, इथून हा असा एक रोड आहे, बरोबर आहे. त्याच्यातून तुम्हाला तुमचं शेत हे अशा प्रकारे असणार आहे. समजा एक उदाहरणार्थ सांगतोय की तुमचं शेत इथे आहे, बरोबर आहे, आणि इथे पण एक रस्ता आहे, हा एक रस्ता आहे, म्हणजे अशा प्रकारचे रस्ते आहेत. आणि सध्या तुम्ही जो टेम्पररी रस्ता वापरत आहेत तो या शेतातून तुम्ही टेम्पररी रस्ता वापरत आहेत. आता हा जो शेतकरी आहे त्याचा प्लॉट असा आहे म्हणून तो तुम्हाला रस्ता देतोय आणि अशा प्रकारे हे शेत आहे, म्हणजे इथून ह्याला रस्ता आहे, इथून ह्याला रस्ता आहे, इथून ह्याला, इथून ह्याला, आणि तुमचं जे शेत आहे त्याला रस्ता नाहीये. पण हा जो शेतकरी आहे तो तुम्हाला इथून रस्ता टेम्पररी त्याने दिलेला आहे, बरोबर आहे, कायदेशीर नाहीये, टेम्पररी आहे. म्हणजे अशा प्रकारचा एक तुम्हाला कच्चा नकाशा बनवायचा आहे आणि तुम्हाला रस्ता त्या कच्च्या नकाशामध्ये पण दाखवायचा आहे की चालू रस्ता आम्ही इथून वापरत आहेत, पण तो परमनंट नाहीये, तो फक्त दुसऱ्याच्या शेतातून आम्ही वापरत आहेत, म्हणजे तो पर्यायी रस्ता नाहीये, म्हणजे आप आमच्या शेताला कोणताच रस्ता नाहीये. पण ह्या जो एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर आणि तुमचा हा चार नंबर आहे, बरोबर आहे. मग आम्ही एक नंबरच्या प्लॉटवरून फक्त एक टेम्पररी रस्ता वापरतोय. त्याच्यानंतर काय होईल की तुम्ही जर रस्ताची मागणी केली समजा, पण तुम्हाला हा जो एक नंबरचा आहे त्याच्या तुम्हाला रस्ता दाखवावा लागणार आहे की आम्हाला इथून असा रस्ता हवा आहे, म्हणजे पाहिजे आहे, अशा प्रकारचा तुम्हाला एक कच्चा नकाशा तिथे जोडायचा आहे. त्या जोडीला तुमचे हे जे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर आहे ते तुमचे सर्वे नंबर किंवा गट नंबर असणार आहेत. असे प्लॉट मी फक्त एक उदाहरणार्थ दिलेला आहे. अशा प्रकारचा तुम्ही कच्चा नकाशा दाखवला. त्याच्यानंतर आपल्याला जो आहे तो आपला सातबारा, म्हणजे जो चालू सातबारा, आता चार नंबर हा आपला प्लॉट आहे, समजा गट नंबरच आहे, सर्वे नंबर आहे, तर त्याचा जो सातबारा आहे तो लेटेस्ट द्यायचा. आता मागच्या व्हिडिओमध्ये दोन का तीन लोकांनी मला कॉमेंट केलेले की सर आम्ही जो ऑनलाईन कच्चा नकाशा सॉरी सातबारा निघतोय तो आम्ही त्याच्या जोडीला जोडलेला, तहसीलदाराने अप्रूव्ह आम्हाला ॲक्सेप्ट केला नाही अर्ज. तर त्याच्यात तुम्हाला कसं आहे मित्रांनो की ऑनलाईन हा आपला डिजिटल सहीचा जो सातबारा आहे तो जोडायचा आहे, किंवा तुम्ही तलाठी ऑफिसला जाऊन तुम्ही क तिथून एक सातबारा काढून घेऊ शकता तलाठीची सही आणि शिक्का असलेला. आणि जर तुम्ही डिजिटल सातबारा जोडला असेल तर तो सहीचा असला पाहिजे, सही आणि जो असं टिक केलेलं असतं हिरव्या कलरचं. तुम्हाला जर तो काढायचा असेल तरी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन ठेवेल, तिथे जाऊन तुम्ही तो डिजिटल सातबारा कशा प्रकारे काढायचा, तुम्हाला तिथे पंधरा रुपये पे करावे लागतात, तो तुम्हाला तुमच्या फोनमध्ये सेव्ह होऊन जाईल, त्याच्यानंतर तुम्ही प्रिंट काढू शकता. मग तुम्हाला तिथे सातबारा जोडायचा आहे आणि शेतालगतची तुम्हाला माहिती जोडायची. आता शेतालगतची माहिती तुम्ही कशी जोडणार, की समजा हा आपला एक नंबर सर्वे आहे, दोन नंबर, तीन नंबर असे चार नंबर आहे, तर इथे समजा पाच नंबर असणार, इथे सहा असणार, इथे सात असणार, इथे आठ असणार, अशा प्रकारचे सर्वे नंबर असणार आहे. तर शेला शेतालगतची तुम्ही माहिती कशी जोडणार? शेतालगत म्हणजे तुम्ही जो एक नंबरमधून रस्ता वापरत आहेत असा उल्लेख करायचा आहे. तुमच्या पूर्वेला सात नंबर आहे, दक्षिणेला आहे तुमचा सहा नंबर आणि उत्तरेला तीन नंबर, अशा म्हणजे चारही बाजूच्या चतुर्सीमा आपल्याला तिथे द्यायच्या आहेत. आणि त्यांचे जर वाटल्यास तर तुमच्याजवळ जर सातबारे उपलब्ध असतील तर तुम्ही सातबारे सुद्धा तिथे अर्जासोडीला जोडू शकता. आता अर्ज केला म्हणजे तिथे आपल्याला रस्ता मिळून जाईल असं नसतं. आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे आहे कायदे ते मी तुम्हाला समजवणार आहे की आपण एकदा अर्ज केला का मग आपली जागेवर येऊन स्थळ पाहणी केली जाते. आता स्थळ पाहणी कशा प्रकारे होते तर इथे बघत असतील ती एखादी कमीत कमी नुकसान होईल, म्हणजे जर तुम्ही हा चार नंबर आहे तर जर तुम्ही इथून समजा तीन नंबर चा रस्ता मागितला, एक उदाहरणार्थ सांगितलं, तुम्ही इथून एक नंबर मधून मागितलेला आहे, पण एक उदाहरणार्थ जर तुम्ही तीन मधून रस्ता मागत आहेत पण इथे बघितलं तर तीन नंबर मधून जर तुम्हाला रस्ता दिला तर तीन नंबरचं जास्तीत जास्त नुकसान होते. आणि जर तुम्हाला एक नंबर मधून रस्ता उपलब्ध करून दिला बांधावरून, हा आतमधून इथून मागत असतील तर नाही मिळणार, बांधावरूनच उपलब्ध करून दिला जाईल, तर तुमचं कमी त्या या एक नंबरचं कमीत कमी नुकसान होते, म्हणून एक नंबरमधून तुम्हाला रस्ता मिळू शकतो. अशा प्रकारे पाहणी केली जाते. आणि पर्यायी रस्ता मी मागे मगाशी सांगितल्याप्रमाणे पर्यायी रस्ता तुम्हाला आहे की नाही. आता समजा तुम्हाला पर्यायी रस्ता इथे समजा आहे, हा परमनंट रस्ता आहे, एक उदा उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, हा परमनंट रस्ता आहे दोन नंबरचा, तीन नंबरचा आणि एक नंबरचा म्हणजे येण्यासाठी, आणि तुम्हाला पण चार नंबरचा आहे. पण हा कसा आहे, हा एक म्हणजे कच्चा रस्ता आहे, हा कच्चा रस्ता आहे आणि हा आहे तो डांबरी रस्ता आहे, बरोबर आहे. आता ठराविक शेतकरी काय करतात, इथेच प्रॉब्लेम देतात की ठराविक शेतकरी काय सांगतात की इथून माझ्या प्लॉटला रस्ता आहे पण हा कच्चा रस्ता आहे आणि तो कोणी वापरत नाही, आम्हाला डांबरी रस्त्यावर जाण्यासाठी आम्हाला इथून नवीन रस्ता ते मागणी करतात. तर अशा गोष्टीसाठी कसं असतं की हा इथून जाऊन इथे डांबरी रस्ता मिळतोच, पण ह्या चार नंबरला अपेक्षा काय असते की मला सरळ इथून डांबरी रस्ता पाहिजे, तर अशा प्रकारे रस्ता मिळत नाही, म्हणून तिथे चौकशी केली जाते की पर्यायी रस्ता दुसरा त्या चार नंबरला आहे की नाही. जर हा पर्यायी रस्ता त्याला आहे पण जर तो इथून मागत आहे तर बाकी तुम्हाला हा रस्ता मिळणार हा रस्ता मिळणार नाही, कारण की तुम्हाला पर्यायी रस्ता इथून आहे. आता एवढं झाल्यानंतर पाऊल वाट म्हणजे की आता तुमचं बऱ्याच लोकांचे प्रश्न आहेत की सर रस्ता मागणी करताना आपल्याला किती फुटाचा रस्ता मिळतो, तर तुम्हाला पाऊल वाट ही सहा ते आठ सहा फूट ते आठ फूटच्या दरम्यान तुम्हाला पाऊल पाऊलवाट मिळू शकते जर एक नंबरचं जर जास्त कमी नुकसान होत असेल तर. आणि गाडी रस्त्याचा पण एक नियम आहे, ते पण मी तुम्हाला समजवतो. गाडी रस्ता तुम्हाला दहा ते बारा फुटाचा गाडी रस्ता मिळू शकतो, म्हणजे एखादा ट्रॅक्टर आहे, बैलगाडी आहे, अशा प्रकारची जर अवजड वाहनं आहेत, अवजड खतं आहेत ही ने येण्यासाठी तुम्हाला गाडी रस्त्याची गरज आहे, पण फक्त पाऊल वाट आहे, पण आम्हाला गाडी रस्ता पाहिजे असं जर तुम्ही अर्ज केला तर तिथे नियम असा आहे मित्रांनो की तुम्हाला पाऊल वाटच तिथे मिळा पास होते, कारण की कलम एकशे त्रेचाळीस नुसार आपल्याला पाऊल वाट पास होते, म्हणजे तुम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता पास होतो. त्याच्यानंतर समजा तो तुम्हाला दहा फुटाचा करून घ्यायचा आहे, पण जर तुम्हाला पास हा सहा फूट किंवा आठ फूटच झालेला आहे आणि जर तुम्हाला रुंदी त्याची वाढवायची आहे तर तिथे काय होणार आहे की एक्स्ट्रा जी जमीन होते दोन गुण दोन फूट किंवा चार फुटाचा जो पट्टी तयार होते त्याचं क्षेत्रफळ काढलं जातं आणि त्या क्षेत्रफळाचे तुम्हाला तिथे भरपाई करावी लागते. म्हणजे त्या शेत ह्या एक नंबरची जर नुकसान होत असेल तर त्याची तुम्हाला भरपाई करावी लागणार आहे ज्या एवढ्या क्षेत्राची. एकतर तुम्ही इथून त्याला जमीन देऊ शकता किंवा पैशाचा सुद्धा व्यवहार करू शकता. ते एक नंबर तुमचं एक नंबर आणि चार नंबरमध्ये जे काही ठरेल त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकणार आहात. आणि दुसरा गोष्ट म्हणजे आता बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम आलेले आहेत की सर आम्हाला रस्ता नाही, आम्ही रस्ता विकत घेत आहेत तर आम्हाला प्रमाणभूत क्षेत्रामुळे आमचा रस्ता पास म्हणजे आम्ही विकत घेऊ शकतो का, की शासन खरेदी खत होईल का? तर तुम्हाला एक थोडक्यात सांगतो की रस्त्यासाठी शासनाने एक सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या आहेत, तिथे प्रमाणभूत क्षेत्राची आपल्याला गरज लागत नाही. तुम्ही रस्त्यासाठी एखादी शेती आहे त्याला रस्ता जर विकत घेत असतील आणि जर तो चारच गुंठे बसतोय किंवा पाच गुंठेच बसतोय त्या रस्त्याचं क्षेत्रफळ, तर बाकी तुमचं त्याचं खरेदी खत पण होऊन जाईल आणि ज्या सातबाऱ्यावरून तुम्ही रस्ता घेत आहेत त्याची नोंद ही सातबाऱ्यावर होईल तुमच्या नावाची की अमुक प्लॉटसाठी हा रस्त्याचं क्षेत्र एवढं त्याला दिलेलं आहे, म्हणजे तशा प्रकारे तुमचं खरेदी होऊन जाईल. म्हणजे हा विषय तिथे संपतो. आता आपण रस्ता इथे होतोय की त्याचं नुकसान होते, म्हणजे आठ गुंठे जर द्यायची असेल, सॉरी दहा गुंठे किंवा बारा गुंठे जर रस्ता वाढवून पाहिजे असेल तर त्याचं म्हणजे एक नंबरचं जेवढं काही नुकसान होते ते तुम्हाला तिथे भरपाई त्याची द्यावी लागेल, म्हणजे त्याची भरपाई तुम्हाला देऊन टाकणार. आता आपण मुद्द्याकडे येऊया की लेखी तक्रार अर्ज कशा प्रकारे करणार, कारण की इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर जर चॅनलला अजून तुम्ही नवीन जर व्हिजिट केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ इथपर्यंत जर बघून आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील ते कॉमेंटमध्ये लिहा, नक्कीच आपण त्याच्यावर उत्तर द्यायचा प्रयत्न करू. आता अर्ज अर्जमध्ये सामान्य माणसासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि सामान्य माणसासाठी अर्ज कशा लिहायचा म्हणजे त्यांना ते पण म्हणजे समजत नाही आणि कशा प्रकारे अर्ज लिहितात हे सुद्धा माहीत नसतं, म्हणून मी इथे फक्त उदाहरणार्थ दिलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे हे सगळे मायने टाकून तुम्ही अर्ज लिहू शकता. सगळ्यात आधी इथे तुम्हाला अर्ज लिहायचा एक पेपर घ्यायचा, त्याच्यावर प्रति लिहायचा आहे, माननीय तहसीलदार इथे तुम्ही त्यात लिहून घ्यायचा आहे. अर्ज आहे, अर्जाची कलम आहे एकोणीसशे सहासष्ट जी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम त्रेचाळीस एकशे त्रेचाळीस बरोबर आहे. त्याच्या खाली तुम्हाला विषय मांडायचा आहे नवीन रस्ता मिळण्याबाबत, म्हणजे आम्ही अर्ज करत आहेत आणि अर्जदाराचा जो जमिनीचा तपशील तिथे भरायचा आहे. आता जमिनीचा तपशील तुम्हाला काय असणार आहे, चार नंबरचा तिथे सातबारा जोडायचा आहे तुम्हाला, उत्तर दक्षिण पूर्व पश्चिमला कोण कोण आहेत, तुम्ही रस्ता कोणत्या नंबरमधून मागत आहेत, किती फुटाचा मागत आहेत, ते सगळंच म्हणजे तुमचं जे काय म्हणणं असेल ते तुम्ही जमिनीच्या तपशीलमध्ये आणि तुमच्या विषयमध्ये तुम्ही मांडू शकता. त्याच्यानंतर अर्जदाराचा तपशीलमध्ये गाव, तालुका, जिल्हा, सर्वे नंबर, गट नंबर, क्षेत्र, किती क्षेत्र आहे आणि समोरचाचं सातबाऱ्याचं किती क्षेत्र आहे ते सगळं जेवढं काय असेल ते लिहायचं आहे. लगत शेतकऱ्याचं तपशील पण तुम्हाला तिथे लिहून टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली आपला विश्वासू आणि तुमची सही करायची आहे. एवढंच जर तुम्ही अर्जामध्ये लिहिलं तरी तुमचा अर्ज हा ॲक्सेप्ट केला जाईल, तिथे तुम्हाला रस्ता मिळण्यासाठी मदत होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, या व्हिडिओ थ्रू तुम्हाला काही जरी मिळाल नॉलेज मिळालं असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा, जेणेकरून जर एखाद्याला गरज असेल तर तो या व्हिडिओ मार्फत हा अर्ज भरून ते रस्ता मिळू शकतात. आता दुसरा टॉपिक असा आहे मित्रांनो की जर तुमचा चालू रस्ता बंद आहे तो कसा ओपन करायचा ह्याचा व्हिडिओ बनवाय तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कॉमेंट करा, आपण त्याचा पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. इथपर्यंत जर तुम्ही बघितलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन चॅनलवर आले असेल तर सबस्क्राईब करा आणि चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.